पोस्टर मध्ये अमेयच्या घड्याळात किती वाजले?
No, no.
ए, किती वाजलेत? 12 तर नक्की नाही.
टीजर मध्ये कोणते पोलीस स्टेशन दाखवण्यात आले?
वर्सोवा.
आता जा.
बाहेर करतो.
दोहा, दुबई.
कांदिवली.
कोण आहे? कोण आहे? कोण आहे?
ही मिरचीच होती.
टाक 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 टाक. अगं, तुला म्युझिकली काहीतरी करायचं आहे ना? फारच गणली तुझी म्युझिकॅलिटी.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. सध्या सोशल मीडियावर लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाच्या टीजरने धुमाकूळ घातलाय.
यस.
धुमाकूळ घातलाय असं बोलण्यापेक्षा मी म्हणेल त्यांनी कोड्यातच पाडलंय. तर आता याचीच प्रश्नांची सगळ्या उत्तरं देण्यासाठी माझ्यासोबत या चित्रपटाची धम्माल टीम आहे. कसे आहात तुम्ही सगळे?
मस्त
मस्त. एक नंबर.
मज्जा.
वा. आता आपण एक छोटासा गेम खेळूया. ह्या बेल्स मी तुम्हाला दिल्यात कारण त्या बेल आयकॉन सारखंच काम करणार आहेत.
क्या बात है, क्या बात है.
काय काय?
येस. तर चित्रपटाचं पोस्टर पाहिलंय,
हा.
टीजर पाहिलाय, गाण्यांची पोस्टर पाहिली आहेत.
हो. हे तू सांगते का विचारते?
विचारते.
अच्छा, मला कळलं तू सांगते, मी हे पाहिलंय.
पण आता याच्यावरूनच मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे.
देव मरते.
ज्याला उत्तर येत आहे त्याने पहिले बेल
त्यांना घंटी वाजवतो.
आपण फक्त एक्सेप्टच्या पलीकडे काही केलं नाही.
सुरुवात करूया.
कर बाई.
पोस्टर मध्ये जुईच्या हातात जेव्हा फोन आहे त्यात किती सेकंडचा रेकॉर्ड झालेला आहे?
हे कुठलं पोस्टर आहे जे?
तुमचं लाईक आणि सबस्क्राईबचं
दोन पोस्टर आले.
हा.
पहिलं जे आलं त्यात.
पहिलं जे पोस्टर झालंय त्यात तिच्या हातात किती सेकंडचं रेकॉर्डिंग झालंय?
येस, रेकॉर्ड झालंय ज्यात तू, अमृता आणि जुई आहे. किती?
काय ब्रॅकेट आहे ना, कसं 5 सेकंदाचा असं काहीतरी आपण करू शकतो वगैरे ते
तू का मांडवली
I think
40 to 50.
Bargain करतोय
अरे काय
anywhere between 40 to 50.
मी बोललो 40 to 45 च्या मध्ये.
असं?
तू राईट.
आणि मध्ये म्हणजे
मी राईट आहे ना?
येस,
काय?
किती आहे?
घे.
49.
मी आधी 40 to 50 बोललो होतो.
मी नाही, तू मी ऐकलं नाही, तिने ऐकलं. ती आहे ना जज आणि इकडे तर
अरे काय 1 ते 500 वगैरे काही बोलशील मध्ये म्हणजे काय?
1 ते 500 असं कसं बोला काहीतरी.
एक्झॅक्ट सांगतो काय
मी 40 to 50 म्हणाले.
अरे म्हणून मी विचारलं ब्रॅकेट 10 सेकंदाचं वगैरे bracket वगैरे आहे की नाही.
मी 40 to 50 म्हणाले, तो 40 to 45 म्हणाले.
मग कोणाला पॉइंट मिळाला?
असं नाही, एक मिनिट, मी आधी 40 to 50 बोललो होतो.
अमृता.
कमॉन यार.
तर आधी रेकॉर्डिंग चेक करा, Recording check करा आधी.
Okay, come on, come on, come on.
मी आधी सगळ्यांना नंतर रेकॉर्डिंग चेक करा, त्याच्यानंतर दाखवा आणि ते सॅटर्डेला दाखवा.
पोस्टर मध्ये अमृताच्या इयरिंगचा रंग कोणता आहे?
मलाच नाही माहिती. गोल्ड किंवा सिल्वर नाहीये.
राईट.
अमृतानी इयरिंग
वा.
बाई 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 बाई.
तू बनवलेत का पोस्टर?
त्याच्याशिवाय काय घालणार नाही.
पोस्टर मध्ये लाईक आणि सबस्क्राईब टायटल मध्ये किती आणि कोणते सिम्बॉल्स आहेत?
एक लाईकच आहे, लाईकच आहे.
येस.
घाबरू नको.
हे मला बोलू देतील की नाही?
अजून किती आणि कोणते आहेत?
आणि अजून आहे.
ते लाल कसलं सिम्बल असतं?
बेल आयकनचं, बेल
थांब थांब.
येस.
हा,
आयकनचं, हा
आणखी?
मी
बेल आयकन.
आणि युट्यूबचं पण आहे
ते
नाही नाही, युट्यूबचं
नाही?
नाही नाही नाही, ते
नाही. इमोजी.
ते कसं वापरते?
नोटिफिकेशन येतं ना असं इंस्टाग्राम वरती नोटिफिकेशन आल्यानंतर असं लाल हे होतं ना.
तेच ते.
नाही नाही.
नाही.
बेल आयकॉन आहे, थंब आहे, अजून
हा.
इमोजीज आहेत का? अच्छा, ते हार्ट, डोळे, हार्ट वाले आहेत, नाही का?
नाही.
पटापटा सांग चल ना.
कर्सर.
काय cursor?
पा
Cursor.
Cursor, arrow, cursor.
yes.
Cursor.
Poster मध्ये जुईच्या नेलपेंटचा रंग कोणता आहे?
एवढं तर मी
लाल, पिंक.
नाही, मी सांगू शकते. पीच.
येस.
कुठला कुठला?
बाबा, पिंक बोललो मी.
पीच.
पीच.
एक सेकंड, मी पिंक बोललो की.
अरे
पीच
अरे, पोरांसाठी ते सेम आहे. कुठे काय पिंक पीच सेम आहे.
ओके.
पीच बीच एक रंग असतो, फळ माहिती.
नाही, पीच असत, पीच असत,
अरे, फळ माहिती आहे आम्हाला peach. White, red, blue, green, pink, black, ह्याच्या पलीकडे त्याच्यामध्ये जे आहेत ना.
पण असत पीच असत.
मलाही तुझं दाखवला तर मला नाही कळणार काय
जाऊ दे.
हो, प्लीज प्लीज असं बोलू नको.
म्हणजे क्रिकेट एवढंच.
हो.
पोस्टर मध्ये अमेयाच्या घड्याळात किती वाजले?
हो.
ए, किती वाजलेत? 12 तर नक्की नाही.
3.5.
ते किती तासाचं आम्ही काय?
3:30 म्हणते.
10:30 वाजले.
नाही, wrong.
11,
नाही.
4,
9 9
मला कसं माहिती असेल?
3, 3, 3, 3:30,
6,
9 9.
5, 6, 6:30, 7, 6:30.
2, 3, 4, 5, 6.
8:25.
मला काही
मी 9 बोलले होते तरी.
मग 8:25 वाजले, तू नो बोलू काय फायदा?
तुम्ही दोघं जनरल 1 ते 24 असे आकडे घेताय, याला काहीच अर्थ नाहीये.
तू घे मग.
मला एंटर व्हायचं नाही कॉम्पिटिशन, नको आहे मला.
हो बोल.
जुईच्या हातात किती ब्रेसलेट्स आहेत?
अरे आता हे खूप किचकट होत चाललंय.
हे पोस्टर मध्ये काय आहे एवढं?
10 असतील ना?
येस. टीजर मध्ये अमेयाच्या टी शर्टचा आणि शुभंकरच्या शर्टचा रंग कोणता आहे?
ह्याचा डार्क ब्लू आहे, म्हणजे नेव्ही ब्लू, आणि माझा तो लाईट ब्लू रंगाचा,
क्रीम.
क्रीम रंगाचा, क्रीम.
येस.
मी बोल.
आता कसं क्रीम? हा
हा,
<laughs>
मला डार्क,
मी घातलं ना तुझा ना नेव्ही ब्लू.
हा हो.
टीजर मध्ये ऍक्सिडेंट झालेला दिसतोय, तर ते कोणत्या रंगाच्या कारने ऍक्सिडेंट केला?
ऍक्सिडेंट.
नेव्ही ब्लू किंवा ब्लॅक.
येस.
मला पण माहिती आहे.
मग बोलायचं बरं.
तू बोलते पटापटा, संधीच देत नाही.
टीजर मध्ये कोणते पोलीस स्टेशन दाखवण्यात आले?
मुंबई बोलते.
भुईगाव नाही, भुईगाव
भुईगाव
जुहू, वर्सोवा,
आता जा
बाबर करता कर.
ब वरून आहे ना काहीतरी?
नाही, ड वरून.
नाही. डोंबिवली.
ड थांब.
Doha, Dubai,
ड दांडिवली, दिंडोशी.
दिंडोशी मे बी नाही.
DN Nagar.
You आपण जीव आहोत. Nagar. Hello.
Teaser मध्ये जुईने कशासोबत video
dead.
Dead body. Oh my God.
एवढं तरी येतंय.
हा कशाला दिलं मग उत्तर? रॅट रेस मी येणे.
मी बाकीचे दिले नाही उत्तर, मर्डर मिस्ट्री आहे ना.
अपलोड करून टाक या गाण्यात एका ओळीत टाक हा शब्द किती वेळा आला?
10.
अपलोड करून टाक टाक
ओढ टाक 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 टाक
टाक टाक टाक टाक 11 घेऊन गायलं पहिले येत नव्हतं
टाक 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 टाक.
टाक टाक टाक.
आणि बोट संपली.
लिंबू फिरवलं या गाण्याच्या पोस्टर मध्ये एका लिंबूला किती मिरच्या आहेत?
3.
एका लिंब नाही नाही नाही, मी
4.
नाही.
सांगतो 6 मिरच्या आहेत.
तू काय, तुझ्याकडे उत्तर आहे,
नाही.
2.
ती काय विचार करते?
विचार काय करते?
6 मिरच्या आहेत.
नाही.
ही मिरचीच होती.
किती आहेत मग?
8.
तुझ्याकडे उत्तर आहे.
8.
8.
8. ते मी आणि गौतमी धरून का,
8 मिरची.
ओ.
नाही तर 6 आहेत ना.
मिरची.
अरे मिरची परफॉर्मन्स असं
मिरची परफॉर्मन्स. चल ना बाळा अजून.
टीजरच्या सुरुवातीला जुई हॅलो बोलते तेव्हा तिच्याकडे एक बॅग आहे, त्याच्यावर काय लिहिलंय?
किटी, हॅलो किटी. नाही,
ही हॅलो किटी
सांग ना, तू सांग यार, तू तू
सो चाइल्डिश.
फोन उचला.
सनशाईन किंवा असं काही.
हॅलो, फोन उचला.
I love me असं लिहिलंय.
I love me.
आणि
मैं अपनी फेवरेट हूँ.
पण नाही नाही, एक मिनिट, हे एक मिनिट, हे बोलून तू घंटा वाजून काय उपयोग? तिने सांगितलं I love me, ती म्हणली I love me, अरे म्हणली I love me.
घंटा उपयोग आहे. घंटा उपयोग.
Love me.
आता ओळखायच्या आधी वाजवायची घंटा. तिने
ऐक ना, तिने उत्तर दिलं म्हणून तिची आरती नाही करायची आपल्याला.
I love me. अरे
रिफ्लेक्स.
आणि ती वेगळ्याच ठिकाणी घंटा वाजवते. अगं तुला म्युझिकली काहीतरी करायचं आहे ना, फारच गंडली तुझी म्युझिकॅलिटी.
अमृताच्या हातात पोस्टर मध्ये कोणत्या रंगाचा धागा आहे?
रेड.
येस. अमृताचे फॉलोअर्स किती?
3.5.
वाव.
मिलियन.
युट्यूब चॅनलला विचार किती?
किती?
3 लाख.
वाव.
आता
आता हो मग बेबी, हो मी काय म्हणतच नाहीये.
मला पण माहिती आहे.
हो.
अमेयचे फॉलोअर्स किती?
550.
के
ओ
<laughs>
शुभ.
ओ ते के म्हणजे तसं असं
62, 66.2.
वाव. आणि जुईचे?
फॉलो नाही करत
10K.
10K.
Yes. कोणत्या सेलिब्रिटी सोबत, म्हणजे कोणत्या सेलिब्रिटीने तुम्हाला फॉलो करावं असं तुम्हाला वाटतं?
तो, करतो मला.
ते कधी
दोन.
करतो मला.
रणवीर सिंग.
हो ना? हा भाई, विषयच नाही.
ओके, पोस्टरवर चित्रपटाच्या नावाखाली एक वाक्य लिहिलंय, ते वाक्य कोणतं आहे? आणि हा शेवटचा प्रश्न.
पोस्टरवर चित्रपटाच्या नावा
टॅगलाईन री जो आपला अभिषेक बोलतो नेहमी, I think so.
Viral
नाही,
नाही,
नाही.
like and subscribe directed by Abhishek Merurkar.
नाही, टॅगलाईन
टॅगलाईन नाही, लाईन लिहिली आहे. लाईन लिहिली आहे, ती काय आहे?
झालं काय तुला सांगतो. ते आलंय पोस्टर आज, ते पोस्टर पटापटा लोकांनी कोलॅब ऍक्सेप्ट करून
हे नाही.
<laughs>
ठीक आहे.
इंटरव्ह्यूच्या मध्ये कोणी ते बघितलेलं नाही.
तुमचा चित्रपट कोणत्या तारीखला रिलीज होतोय?
18 October
हेच तिथे लिहिलंय.
world wide.
Okay, मजा आली.
अरे कडक मजा आली.
आता आम्ही तुला विचारतो, इट्स मजाच्या लोगो मध्ये जी मिशी आहे त्यात किती केस आहेत?
येस. असंख्य, असंख्य,
हा, असंख्य नाही आहेत त्यात,
मोजून सांग. हा
मोजून सांग.
असंख्य.
असंख्य नाही आहेत, दोनच आहेत.
ओ
हे केस केस मोठा आहे.
ओ,
ए भगवंता, चला खूप वेगळी मजा यायच्या आधी आपण निघूया तिथून.
thank you so much. आणि नाही, मजा आली मला पण तुमच्यासोबत इंटरव्ह्यू करून आणि तुमचा चित्रपट खूप हिट हो.
Thank you,
Thank you.
Thank you.
thank you it's मज्जा.
इंटरव्ह्यू तर होईलच. चला.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.